नाही. आम्ही त्याच्या पुढे काही हिंगोलीमधल्या हळद पीक असणाऱ्या शेतकऱ्यांशी बोललो, ज्यांना अवकाळी पावसाचा प्रचंड फटका बसलेला, पण याही लोकांचा पुन्हा पीक विम्याचा प्रश्न आहे. या यांच्या कृषी मंत्र्यांच्या संदर्भाने कमालीच्या अडचणी आहेत. परभणीत ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी आहे, इथल्या विद्यार्थ्यांशी संवाद केला असता ॲग्रिकल्चरल कॉलेज असेल किंवा इथलं बी फार्मसीचं कॉलेज, म्हणजे मी सर आपल्याला आणि पत्रकारांनाही ही गोष्ट सांगितली पाहिजे की आम्ही जो सर्वे केला आणि जी माहिती घेतली आणि जेवढ्या लोकांना भेटलो, एका जिल्ह्यातनं एका वर्षी एका जिल्ह्यात साधारण पंधरा बी फार्मसी कॉलेज आहेत आणि एका जिल्ह्यातून साधारणतः एका वर्षाला एका कॉलेजमधनं दोनशे या न्यायाने तीन हजार विद्यार्थी बाहेर पडतात. म्हणजे राज्यातून दर वर्षाला एक लाख वीस हजार विद्यार्थी बी फार्मसीचे बाहेर पडतात. मोजून वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी मेडिकलचं दुकान टाकतात. बाकीच्या विद्यार्थ्यांना बी फार्मसी अर्थात औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमधून काम करावं लागतं. पण सगळ्याच्या सगळ्या कंपन्या गुजरातला पळवल्या गेल्या आहेत. आपण सत्तेत असताना जे मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट सन्मान्य नेते आदित्य सरांनी इथे एम ओ यू केला होता, तो अख्खाच्या अख्खा प्रोजेक्ट अहमदाबादला वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी होती की आम्ही इथं जे बी फार्मसी करणारे विद्यार्थी आहोत, आम्ही अहमदाबादला का जावं, आम्हाला महाराष्ट्रात ते उद्योग का मिळू नयेत. आम्ही बीडमध्ये आलो, सगळ्यात गंभीर, सगळ्यात भीषण आणि सगळ्यात वाईट अवस्था बीडमधली होती.
थोडं थोडं शॉर्ट करा, कारण त्यांचं प्रेसचं खूप नको, तो खूप मोठा प्रवास आहे.
जी नाही, एक एक जिल्ह्याचं सांगते फक्त पटकन. बीडमध्ये सगळ्या सुरेश कुटे आणि मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे अशा लोकांना सरळ सरळ माफ केलेलं आहे आणि चौतीसशे कोटी लोकांचे लुबाडून खाल्लेले आहेत. राजकीय नेतेही सगळ्या पक्षाचे त्याच्यात बरबटलेले आहेत. नगरमध्ये दूध विक्रेत्यांचा प्रश्न, जागेच्या ताबेमारीचा प्रश्न, पुढे शिर्डीमधला कांदा उत्पादकांचा प्रश्न आणि त्यानंतर इगतपुरी, नाशिक, कसारा भिवंडी इथले धरण पण त्यांना प्यायला पाणी नाही, खडवली ब्रिजचा प्रश्न आहे. असे अनेक एक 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 प्रश्न समजून घेत जेव्हा आम्ही कल्याणपर्यंत येतो तेव्हा कल्याणचे वकील असं सांगतात, ठाण्याचे वकील सांगतात, महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त जो क्राईम रेट आहे तो सध्या भारतातला सगळ्यात मोठा क्राईम रेट महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा क्राईम रेट कल्याणमध्ये आहे. दर वर्षाला तीन ते साडेतीन हजार बेल पिटिशन आणि त्याही तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीसच्या. थोडक्यात काय, एकूण परसेप्शन हे आहे या सगळ्यांमध्ये फिरल्यानंतर लोक महागाई, बेरोजगारी, कंत्राट भरती, पेन्शनर यावर बोलतातच बोलतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोक एक परसेप्शन लोकांचं असं आहे की आमचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास उडालेला आहे आणि आम्हाला पोलीस यंत्रणेबद्दल अजिबात आप आत्मीयता वाटत नाही की ते आमचा न्याय करतील. पस्तीस दिवसामध्ये ही सगळी मंडळी माझ्यासोबत होती. याच्यामध्ये महेश पाटील सातारा, संभाजीनगर, जयेश वाणी जे अकोल्याला युवा विस्तारक आहेत, शंकर मिटकरी सांगोला सोलापूर, अंबाजोगाई तालुका प्रमुख बालासाहेब शेप, केज तालुका प्रमुख अशोक जाधव, जिल्हा प्रमुख रत्नाकर शिंदे, शहर प्रमुख राजेश विभूते, संपर्क प्रमुख, हे सगळी मंडळी सोबत होती.
सगळ्यांना धन्यवाद.
ही सगळी मुलं सेक्युरिटीची कामं करणारी जी युवा सेनेची आहेत, ज्यांनी सगळी काळजी घेतली. आणि बाहेर अजून खूप लोक आहेत की जे त्या त्या ठिकाणी आम्हाला सेक्युरिटी आणि त्या त्या ठिकाणच्या सगळ्या व्यवस्था पुरवत होते. आणि या सगळ्यांमध्ये ज्यांनी मोठ्या सभा घेतल्या त्यातल्या ज्या निवडक ज्या चार सभा, त्यातली एक सभा रिसोडची गोपाळ बशिरे आहे तिथे, त्या लोणार सॉरी गोपाळ बशिरेंची सभा फार चांगली झाली तिकडची.
लोणार लोणारची.
दुसरी अजून एक सभा महत्त्वाची झाली ती हिंगोलीची, विनायक भिसे आहेत. तिसरी सभा जी रुपेशदादा म्हात्रेंकडची भिवंडीची, फार चांगली सभा झाली सर, भावना पोचल्या असतील.
ठीक आहे सर. नाही, सभा सगळीकडेच चांगल्या होत आहेत.
आणि ठाणे आणि कल्याण
सगळे राज्यभर फिरतो, त्याच्यात सगळीकडे सभा जोरातच होत आहेत.
आणि रिस्पॉन्सही चांगला आहे.
चालेल चालेल, मी एक दोन मिनटं बोलतो.
सो आपल्या सगळ्यांच्या जी जी.